सेटिंग तुझ्या सेटिंग नाही. आता हे चॅनलची कसं आहे, याला 1000 सबस्क्रायबर आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ व्हिडिओ झाले काय लाईव्ह बंद झालं काल, लोकांना दाखवत नाही व्हिडिओ.
घे, घे.
तेवढं ते बरं झालं. हे तेवढं साथ दिली तेव्हा चॅनल बुडाकडे येते. जेवढे खाली तेवढे चॅनल खतम.
तसं काम दिसतंय काही.
जास्त खराब पाहिजे तू.
घे. नाही म्हणत.
हे तर बाई दिमाग खात आहे.
नाही.
काल कसं करावं लागतंय मग झालं त्याला माहीत तसं काम दिसलं तसं तुला माहिती आहे का?
घे ना.
चल तू मग घे, पकड फोन.
आता लागलं म्हणून म्हणलं.
तुला पटते तर मग. काही वेळ हे दिमाग खात आहे मग.
तसं चेहरे दिसतात.
ना तू केलं मग तुम्ही मग खरम केला मग मूड.
बाई, च्या बाई.
मस्त बोलणं होतं, आता काही बोलून वाटत नाही.
घे उशासाठी.
माझं नाही तू. काय चाललं होतं
कोणी घेत होता वांग्याची भाजी केली तिकडं.
हा.
हा.
आता वेळ झाला ना?
हा?
आता वेळ झाला आता.
हो, आता पोळ्या आणि भाजी करता.
कसं आहे भावांना, आम्ही दुसऱ्याच्या कामात आम्हाला गेलतो, दिवसभर काम केलं आम्ही. शॉर्ट व्हिडिओसुद्धा काढले, मोठे मोठे व्हिडिओसुद्धा काढले. आमचं कुटुंब विलोक या चॅनलसाठी व्हिडिओ काढला दिवसभर. काल एक टाका काढला होता सकाळी, काल संध्याकाळी टाकून दिला एडिट करून. आता आमचं कुटुंब विलोक या चॅनलसाठी मोठा व्हिडिओ काढून आहे, एडिट करणं चालू आहे आता, तर करत आहे एडिट आम्हाला तो व्हिडिओ. तर तुम्हाला आवडत असेल तर मोठे व्हिडिओ तर पाहून जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आपल्या ह्या चॅनलवर फक्त शॉर्ट व्हिडिओ येत राहील भावांनो. या आपलं हे चालू आहे चॅनल याच्यावर तर दाखवून त्यामधलं आपलं हे गावाकडलं वातावरण संध्याकाळचं कसं कसं का का चालू आहे. तर स्वयंपाक चालू आहे आमचा. दिवसभर कामधामं झाले आणि म्हणजे आमच्या रानातले कामधामं आटपले आणि दुसऱ्यांच्या रानामध्ये कामधामं करासाठी म्हणजे त्यांचा कापूस येचण्यासाठी आम्ही जाता भावांनो सध्या. तर आता वेळ लागला आम्हाला, 6, 6:30 वाजले. तर झालं भावांनो, गोष्ट काय झाली, तसं मी सकाळी कामधामं आपले सुमित्राचे आटपले कामधामं, तर मी पहिलंच मी गेलो भावांनो, मी पहिलं गेलो, सुमित्राच्या पहिलं गेलो आणि कापूस येतायला लागलो. त्यानंतर पुन्हा मी कसं केलं, मग आली सुमित्रा, दुपार झाली, जेवण खाऊन झालं आमचं दुपारचं. पुन्हा मी घरी आलो भावांनो. त्याचं कारण काय, मला जायचं होतं भावांनो, बाजाराला जायचं होतं. तर दुपारी मी गेलो बाजाराला, बाजाराहून आलो आणि पुन्हा गेलो त्या कामाला. झालं बा आता भावांनो आमचं. आणि तो व्हिडिओ आमचा संपूर्ण व्हिडिओ भावांनो, हां, बाजाराहून आलो, पुन्हा गेलो मी कापूस येताले. तो आमचा संपूर्ण व्हिडिओ सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आत्तापर्यंत तो संपूर्ण व्हिडिओ मी रेकॉर्ड केला आहे. मोठा व्हिडिओ आहे तो. आमचं कुटुंब विलोक या चॅनलवर उद्या परवा तो व्हिडिओ अपलोड करतो. तुम्हाला पाहायचा असेल मोठा व्हिडिओ तर तुम्ही जाऊन पाहू शकता भावांनो. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट आहे आपल्याला भावांनो. लई प्रेक्षक आत्ता जुळले आहे भावांनो.
तर नवीन कोणी असाल तर शॉर्ट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आमचे गावाकडचे व्हिडिओ आम्ही दाखवत राहतो भावांनो शॉर्ट व्हिडिओमार्फत. आणि मोठे मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर आमचं कुटुंब व्लॉग या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता भावांनो. कसं काय भावांनो, काय म्हणते आता? मंगेश संबळकर, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. म्हणजे याचा अर्थ काय होते? जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा ईश्वर अवतार घेतो धर्माचे रक्षण करण्यासाठी. असं हा याचा अर्थ आहे भावांनो, मला माहीतच आहे भावांनो, <laughs> कारण तुम्ही स्वतः लेखक आहात भावांनो. आता मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला काय सांगितलं, आम्ही आज दिवसभर काय काय केलं ते सर्व काही तुम्हाला आत्ता मी सांगितलं. आणि आमचे तो व्हिडिओ कुठं येणार आहे ते सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगितलं. हा व्हिडिओ संपल्यावर तुम्ही या व्हिडिओची सुरुवात पाहू शकता आवडत असेल तर. आणि आमचे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसे आपण या चॅनलवर भावांनो शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो, मोठे व्हिडिओ अपलोड करत नाही. म्हणून पाहू म्हणा नंतर, तसं काही नाही वाद नाही म्हणा, तुमची इच्छा असेल तर पाहू, मोठे व्हिडिओ आपण टाकत राहू या पुढं. तर तुर्तास आपण सध्या मोठे व्हिडिओ काही याच्यात टाकत नाही. आणि मोठे व्हिडिओ पाहायचे असेलच तुम्हाला तर आमचं कुटुंब व्लॉग्स नावाचं चॅनल आहे आपलं, तिथं तुम्ही जाऊ शकता आणि मोठे व्हिडिओ पाहू शकता. याशिवाय आमचं पुन्हा कोणतं एक चॅनल आहे, उत्तम सुमित्रा मराठी व्लॉग्स एक. तसं आमचं ते जुनं आरोग्याचं चॅनल होतं, तर तुम्ही असे व्हिडिओ टाकायला लागलो, एक लहानसं होतं आमचं. आणि याच्याही वर जातो म्हणलं आपण तर एक माझं पुन्हा होतं मोठं होतं एक लोकप्रिय चॅनल आरोग्याचं होतं, त्याले होते 4.5 लाख सबस्क्रायबर भावांनो. का म्हणते, सपोर्ट कीजिए म्हणते. तर त्या चॅनल आमचं झालं बरबाद, डेड झालं चॅनल काही कारणानं. लई गोष्टी नंतर सांगतो भावांनो, प्रेक्षक आता चालले गेले. का म्हणते रिया कुमारी, सपोर्ट कीजिए, धन्यवाद जी. सपोर्ट, तुमचं हिंदी चॅनल आहे वाटते, आमचे प्रेक्षक तुम्हाला सपोर्ट करतील यात काही शंका नाही. आराजार का म्हणते, काय म्हणता भाऊ आणि अँड बहिणी? ठीक आहे जी. आमचं आता कसं आहे, आम्ही लोकांच्या कामाला गेलतो, आम्ही कापूस शेताला गेलतो. आमच्या घरातलं काम संपलं आहे, तर कामं धामं झाली, आता सुमित्रा लागली, आता स्वयंपाक करायला लागली.
आम्ही दुसऱ्याच्या रानात गेलतो कापूस शेताले. आता आलो तर आता हातपाय धुतले, चहा गिन पेलो ना, आता स्वयंपाक करत आहो.
चालू आहे आता आपला स्वयंपाक.
आता
काढा म्हणलं एक लाईव्ह व्हिडिओ म्हणलं, कारण तर आपल्या या चॅनलवर तसे 1000 सबस्क्रायबर व्हायचेच आहे.
त्यामुळे हा लाईव्ह व्हिडिओ नंतर काही प्रेक्षकाला दिसत नाही, दिसणार नाही. आता चालू आहे तोपर्यंत दिसते प्रेक्षकाले, नंतर दिसत नाही. जोपर्यंत आमचे 1000 होत नाही सबस्क्रायबर, तोपर्यंत आमचे लाईव्ह व्हिडिओ गुप्त होऊन जाईल. आता चालू आहे म्हणून तुम्हाला दिसतंय भावांनो. आता का का चालू आहे दाखवतो आता तुमच्यासोबत आपण पुन्हा संभाषण करतो आपण. का म्हणते तेच भाऊ पुन्हा म्हणते, का म्हणते कहाची भाजी? हां, सांग बा.
वांग्याची भाजी केली.
हां.
बाजारात गेले तुमचे दादा भाऊजी.
वांग्याची भाजी केली.
भाजी केली वांग्याची.
आता तुम्हाला दिसणार नाही, अंधार असल्यामुळे इथं. वांग्याची भाजी केली भावांनो आम्ही मस्तपैकी. कामं धामं झाले दिवसभर ना. आता कसं आहे?
आम्ही आता झाड पडल्यावरच आलो. म्हणून आता पटपट आता स्वयंपाक करतो मला.
आता आपला हे काही भाजी दिसत नाही, त्यामुळे काही काही लोक आता चालले गेले. लई लोक आलते आता. आता एक व्यक्तीला दोन राहिले आता.
पाहत राहा भावा बहिणींनो, आता कसं आहे
सपोर्ट करा आपल्याला भावा बहिणी, तर तुमचा सपोर्ट आमची शॉर्ट व्हिडिओ पाहायचे असेल तर आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, तुम्हाला आमच्या सूचना भेटत राहील भावांनो.
असेच पाहत जा आमचे व्हिडिओ.
आणि पुन्हा का म्हणताय तुमच्या कमेंटा, न्यू म्हणतात, ओहो. पुन्हा न्यू निको, निको, निको भाऊ म्हणते. पुन्हा का म्हणते, "Can you speak English please?" हो, तसं आपल्याला इंग्लिश काही पक्क काही पटत नाही, पण थोडं थोडं पटत, तसं काही नाही, तेवढं काही खास पटत नाही आपल्याला इंग्लिश भाऊ. त्यामुळे आम्ही काही इंग्लिशमध्ये बोलू शकत नाही भाऊ. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहताय, ठीक आहे भाऊ. तुम्ही कुठून आहात सांगा बरं. अमेरिकेतून बोलताय का कुठून बोलता सांगा प्लीज, तुम्ही आम्हाला सांगा. आणि जास्तीत जास्त लाईक करा भाऊ आमच्या व्हिडिओले. सपोर्ट असू द्या तुमचा आम्हाला. पुन्हा ARR म्हणते भाऊ, मस्त दादा, मी चिकन बनवली भारी घरी घरी. धन्यवाद जी, तुम्ही चिकन बनवलं म्हणते तर काही गोष्ट काही वाईट नाही, चांगली गोष्ट आहे भावांनो. सपोर्ट असू द्या आपल्याला. आपलं हे नवीन चॅनल आहे भावांनो, काही आपले 1000 नाही सबस्क्रायबर, 400-500 आहे का काका आपले सबस्क्रायबर. त्यामुळे कमी जास्त होत आहे आपले, का म्हणते, प्रेक्षक पाहणारे. ते तसं चालत होतं भावांनो. आता हे बघा, भाजी तर आमची झालीच आहे.
आता भाजी झाली, आता चपात्या बनवत आहो.
दिवसभर झालं ना काम भावानो, लोकांच्या रानामध्ये गेलतो भावानो दिवसभर. आणि कसं आहे, सकाळी गेलतो मी रानामध्ये दुसऱ्या कामाले, आणि नंतर दुपारी आली सुमित्रा कामाधामं आटपून माझ्यासोबत कापूस वेचण्यासाठी आलती. नंतर मी जेवण खावण केलं. दुपारी आम्ही त्या मालकाने चहा आणला होता, चहा घेऊन पेलो. आणि मग दुपारी गेलो मग. आणि दुपारी मग गेलो मग बाजारासाठी गेलतो. बाजार करून आल्यावर पुन्हा गेलो कापूस येचाले, तर तो सर्व व्हिडिओ आम्ही काढला भावांनो. आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलवर तो व्हिडिओ आहे भावांनो, जाऊन पाहू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तसे व्हिडिओ गावाकडले आपले. आणि छोटे छोटे व्हिडिओ आपल्या ह्याच चॅनलवर येत राहते भावांनो. सपोर्ट असू द्या तुमचा भावांनो. हो, असं वाटते थोडंसं आता बाहेर जाऊन दाखवू का भावांनो तुम्हाला आमच्या गावाकडलं वातावरण कसं राहते संध्याकाळचं. आता भाजी संपली, भाजी मगाशी केली, त्यामुळे काही तुम्हाला आम्ही काही भाजी दाखवू शकलो नाही. दाखवू दाखवू, यापुढे आपण दाखवत राहू अशा. हां, बस चालतो बा. चला आता, मग थोडंसं दाखवतो आता आमच्या घरासभोवतालचं दाखवतो. पहा आता कवरेज कसं आहे का कवरेज पहा. अशा पद्धतीमध्ये आता हे आमचं गावाकडलं दिसते आता. पहा, पहा आता गोष्ट, आता अशी गोष्ट आहे आता. आता गोष्ट कशी आहे आता मेनची आहे पाहा भावांनो. आता एक गोष्ट मला आठवली आता परवाची, तुम्हाला सांगतो पहा. म्हणजे आता हे आता आमचं घर आहे आता. आम्ही आहे ना भावांनो, किती वाजले होते तरी अंदाजे? टाईम पक्क लक्षात नाही. मी रात्री उठलो होतो लघवीले, तर हा लाईट काही चालू नव्हता तेव्हा, हा लाईट चालू नव्हता त्यावेळी. तर मी येतं आलो, येतं हे येतं हे येतं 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 ते का म्हणते कॉमन करेत नावाचा साप होता, मले आढळला. तर मी बापूले हाक मारल्या, बापू होतं झोपेत, सुमित्रा होती झोपेत. सुमित्रा आली मग, कोण का म्हणून, तिथं दिसला साप. म्हणजे कोंबडी तिथं होती बसून, तिथं त्या ह्याच्या बसते त्या बाथरूमवर. कोंबडीसुद्धा पाय, एवढा भयानक होता साप. आणि त्याच्या आदल्या 10-12 दिवसापूर्वी येतं होता, येतं. असं राहते भावांनो आमच्या गावाकडलं वातावरण. खराब गोष्ट राहते आता भावांनो. मग आता हे बघा आता कसं असं आता आपलं हे आता अंधार असल्यामुळे तुम्हाला काही तेवढं खास दिसत नाही आता. हे बघा आमच्या शेळ्या आमच्या, आता अंधार आहे ना, खास दिसत नाही भावांनो. सपोर्ट करा भावांनो, लाईक करा, कमेंट करत जावा आपले व्हिडिओले. आपले काय 400-500 आहे आता सबस्क्रायबर आपले. होऊ दे आपले चॅनल मोठं. आता तिकडं आहे आमच्या बकऱ्या बांधून आहे, ते तिकडं आहे, तुम्हाला दिसत नसेल आता. आपला कमजोर आहे ना आपला कॅमेरा. हे बघा का डोळे कसे चमकते पा, बकरीचे डोळे पा कसे चमकते पा, वाघावानी. अशी गोष्ट आहे आता भावांनो. आता लई गोष्टी आहे आता भावांनो. आता हे आमची खोली, कापूस भरला पा.
इथं आमचा बापू आहे इचकत फोन. हे तर आम्ही भरला कापूस. आमचा कापूस येसणं झाला आणि मग आम्ही दुसऱ्याच्या रानामध्ये गेलो कापूस येताले जाता होता आम्ही. अशी आता कंडिशन राहते आता भाऊ, आता भावांनो आता करा सपोर्ट. आता सुमीचा का कुठपर्यंत आली पाहतो आता. हे बघा आमच्या पाठवर घालायला लावते पा पा खायला लावते पाठवर आमचं. मजा येते भावांनो, जबरदस्त वाटते. पा आलं आलं आलं, हे गेलं घरात, गेलं गेलं. हे आमचे पालव म्हणजे आम्ही कापूस वेचून आलो ना, याच्यात ठेवले पालव इथं आहे सामान सुमान. अशी आता गोष्ट आहे ना भावांनो. आता का मग चालू आहे आता सुमितचा आता स्वयंपाक आता.
पोळ्या बनवत आहो भावा बहिणी.
हो.
या आता तू लवकर जेवायला वांग्याची भाजी न पोळ्या खाले.
मग आता मस्त पैकी आता दे मला, दे मला लागली भूक नाही झाला ना ते पोळी.
हो झालं.
दे ना, चालू करतो मी जेवण.
जेवा जेवा.
घे मग येतो बा हात धुवून मी का.
हो.
तू ताट करून ठेव, येतो मी आता हात धुवून येतो. भावांनो आता सुमित्रा आता करते आता ताट. मी येतो हात धुवून जेवतो आता मस्त करून, कारण तर दिवसभर आता कामं धामत केले, त्यामुळे आता जेवायचं, आता जेवून झोपायचं. धुतो आता हात भावांनो आता, तोपर्यंत आमच्या बकऱ्या येतात. काय अच्छा हॅलो आता भावानो, थंडी कशी आहे तुमच्या सांगा.
का?
का लागलं बा फुले लागलं का?
का फटकन वाजलं?
का हो का तर काही लागते इथं दगड मुगड.
फळ नाही, फळ असं.
तिथं काय फळं ठेवलं तुम्ही बा?
कुठं बा? आलं काय?
म्हणजे पाहिलं शिनलं का बा?
हा, विटाने शिनलाय पण तुम्ही.
वीट वीट शिनली भावानं. कसं आहे बघा, आमच्या घरात विटा लावून आहे ना, शिनली घाई गर्दीमध्ये वीट शिनली म्हणजे पाहिली हे बा. हे बघा, हे अशा वीट लावतो रात्री घरात काही नाही यावं म्हणून आम्ही असा विटा लावून ठेवतो. म्हणजे पाहिले शिनली, नखाले दुख लागलं मग जे झालं ते आता का करत ठेवले अनंत ते तशीच राहावे. दुख लागलं भावानं माझ्या पाहिले काही होत नाही का ते आता. इकडे आता थोडंसं हाताला का म्हणते पोली लागलं का का इकडं चटकन वाजलं ते असं ना, आता आडं वाजला असं ते.
आठवडं.
दे.
फोनले लागलं.
हे बघा आता भावानं आ.
बंद होत होता. वांग्याची
सॉरी भावांनो, नेट कटलं होतं आपलं, गेलं होतं आपलं नेटवर्क का. मस्त बनली भाजी.
हो का? जेवा मग. आता कसं आहे भावा बहिणींना, असेच आमचे व्हिडिओ पाहत जा. आम्हाला सपोर्ट म्हणजे काही पैशाचा काही सपोर्ट नाही पाहिजे ना आम्हाला, फक्त आमचे व्हिडिओ पाहत जा, लाईक कमेंट करत जावा, कसा वाटला तर सांगत जावा.
तसं नाही बा, सपोर्टचा अर्थ म्हणजे साथ द्या असा होते.
हो. हो नाही काही काही.
सपोर्ट करा याचा अर्थ साथ द्या आम्हाला तुम्ही.
अशीच आम्हाला साथ देत राहा.
म्हणजे व्हिडिओ पाहत जा बाबा, असा अर्थ. मस्त बनली भावांनो आपली भाजी. चालू आहे आता आलू वांग्याची भाजी पोळ्या. तिकडे आता सुमित्रा मस्तपैकी बनवत आहे.
आलू नाही टाकले, नुसते वांग्याचीच भाजी.
वांगे टाकले का?
हा.
मग कसं काय वाटलं ना आलू आलू म्हणल्यावानी?
नाही, वांग्याचीच आहे.
वांग्याची भाजी भावांनो, पाहून घ्या. आता अंधार आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आता. वांग्याची भाजी मी आणली बाजारातून भावांनो वांगे.
तुमचं कसं काय आहे भाव बहिणी धाम धाम सांगा.
मग खूप दूर आले ते भावांनो, पाच सहा मेसेज आले ते भक भक. चला भावांनो, आपलं हे नवीन चॅनल आहे, जास्त काय जवळ जात नाही. जिथं हे व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या गावाकडले व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. नमस्कार, जय सर्वांना.